नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही ऐकत असाल, उपासना देखील तुम्ही करून बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमध्ये स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ बघा. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत पापमोचनी एकादशीची. बाकीचे पण जे व्हिडिओ अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवरती ते तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला माहिती युजफुल वाटत असेल चॅनलवरची तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. 25 March 2025ला या वर्षीची पापमोचनी एकादशी आलेली आहे व 26 मार्च 2025ला या वर्षीची भागवत एकादशी आलेली आहे. आता एकादशी म्हणजे काय की प्रत्येक महिन्यामध्ये पंधरवड्यानंतर जी पहिली तिथी येते 11वी, त्याला एकादशी म्हणतो. व एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू नारायणांची उपासना करण्याची पद्धत आहे किंवा विष्णूंचं जे काही रूप आहे, विठ्ठलाचं, कृष्णाचं, रामाचं, त्याची उपासना, भक्ती करण्याची, भजन करण्याची, आळवण्याची, त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं स्तोत्र ग्रंथ पठण करण्याची, कीर्तन करण्याची, पूजा करण्याची, अभिषेक करण्याची पद्धत एकादशीच्या दिवशी आहे. तसेच एकादशीच्या दिवशी उपवास देखील धरला जातो. तर मग पापमोचन एकादशी म्हणजे काय? तर आपल्या जीवनात आपण जे काही पाप केले असतील, चुका केल्या असतील, गुन्हे केले असतील, त्याची क्षमा प्रार्थना मागण्याचा दिवस म्हणजेच पापमोचनी एकादशी आहे. तर तो दिवस उद्या 25 मार्च 2025ला आलेला आहे. तर याच दिवशी पापमोचनी एकादशीला आपल्याला साधारण कृष्णाची किंवा विष्णूंची किंवा विठ्ठलाची किंवा रामाची उपासना करायची असते. जेवढे पण श्रीहरी विष्णू नारायणांची रूपं आहेत त्याची उपासना करायची असते आणि त्यांना दूध पाण्याने, दही दुधाने किंवा पंचामृताने किंवा साध्या पाण्याने तरी अभिषेक करायचा असतो. तुळशीपत्र त्यांना व्हायचा असतो किंवा तुळशीचा हार व्हायचा असतो, फुलांचा हार व्हायचा असतो. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना नवीन वस्त्र घालू शकता, त्यांना चंदन लावू शकता आणि त्यांना तुळशीपत्रांचा तुम्ही अभिषेक करू शकता. लाईक 101 तुळशीपत्र, 1001 तुळशीपत्र किंवा तुम्ही पंचामृत दूध पाण्याचा अभिषेक करून एक तरी तुळशीपत्र या दिवशी वाहू शकता आणि हार फुलं देखील वाहू शकता. त्यांना तुम्ही दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा रीतसर गोडाधोडाचा नैवेद्य तुमच्या घरी करून किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दाखवू शकता. आता हे झाले की तुम्ही पूजा करताना अभिषेक करणार आहात. आता प्रत्येकाच्या घरी विष्णूंची मूर्ती असेल असं नाही, विष्णूंची मूर्ती घरात ठेवण्याची पद्धत नाही, पण आपल्याकडे बाळकृष्ण असतो, त्यामुळे बाळकृष्णाचे तरी तुम्ही पंचामृताने, दूध पाण्याने, दही दुधाने अभिषेक करून, तुळशीपत्र वाहून, हार फुलं वाहून, उद्या चंदन लावून पापमोचन एकादशीला पूजा करा. आणि पूजा करत असताना, अभिषेक करत असताना तुम्ही कृष्णाचा तरी गायत्री मंत्र म्हणा, विष्णूंचा गायत्री मंत्र म्हणा. फॉर एक्झाम्पल कृष्णाचा गायत्री मंत्र आहे ओम दामोदराय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. कृष्णाचा अजून एक गायत्री मंत्र आहे ओम देवकीनंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हा तरी मंत्र तुम्ही म्हणा. किंवा तुम्ही विष्णूंचा गायत्री मंत्र म्हणा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा तरी मंत्र म्हणा. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः हा मंत्र तरी तुम्ही अभिषेक करत असताना घरच्या घरी म्हणा. आता ज्यांच्या घरी बाळकृष्ण पण नाहीये त्यांनी ॲटलिस्ट तुम्ही पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या, रामाच्या, कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे जर अभिषेक करू देत असेल तर तिथे अभिषेक करा, किंवा त्यांना तुळशीपत्र, तुळशीचा हार वाहून या, फुलांचा हार वाहून या, एक तुळशीपत्र तरी अर्पण करा आणि त्यांच्या चरणी तुम्ही नतमस्तक व्हा, दर्शन घ्या. तिथे पूजा आहे ते चालू असेल, पाठ चालू असेल, कीर्तन चालू असेल, नामस्मरण चालू असेल, भजन चालू असेल, जे काही विष्णूंचं, रामाचं, श्रीकृष्णाचं, पांडुरंगाचं ज्या मंदिरात तुम्हाला जातील तिथे जाऊन तुम्ही नतमस्तक होऊन दर्शन घेऊन त्यामध्ये बसा आणि थोडासा लाभ घ्या तुम्ही त्या भक्तीचा मंदिरामध्ये जाऊन. आणि घरच्या घरी पण तुम्हाला कृष्णाची पूजा करता आली तर करा. विठ्ठलाची छोटी मूर्ती असेल, विठ्ठलाचा जरी अभिषेक केला तुम्ही पंचामृताने, त्याला जरी तुम्ही चंदन लावून हार फुलं वाहून तुळशीचा हार व्हायला, तुळस वाहिली तरी पण खूप चांगलं. आणि जो साधा नैवेद्य तुम्हाला घरच्या घरी दाखवता येईल, दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य किंवा पूर्ण नैवेद्य पुरणपोळीचा किंवा गोडधोडाचा, तो करून तुम्ही घरच्या घरी दाखवा. हे तुम्ही अशी पूजा करायची आहे. पापमोचन एकादशीच्या दिवशी उपवास धरायचा आहे. आणि एकादशी साधारण 25 मार्चला सकाळी 5:05 सुरू होते आणि ही एकादशी दुसऱ्या दिवशी 26 मार्चला 3:45 संपते. हा मुहूर्त आहे एकादशीचा. पण पहिल्या दिवशी 25 मार्च 2025ला पापमोचनी एकादशी आहे, दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी आहे. आणि भागवत एकादशी ही वारकरी संप्रदायानुसार पार पाडली जाते किंवा सेलिब्रेट केली जाते. म्हणजे त्या दिवशी तुम्ही विठ्ठलाची म्हणजे विष्णूचीच भक्ती करायची आहे, कीर्तन करायचं आहे किंवा जाऊन विठ्ठलाचं किंवा एखाद्या संतांचं तुम्ही दर्शन घ्यायचं आहे आणि तिथे काय चालू असेल कीर्तन भजन त्यामध्ये तुम्ही बसू शकता. आणि मी सांगितलं तसं तुम्ही हार फुलं आणि तुळशीचा हार किंवा तुळशीचं पत्र वाहू शकता. प्रसाद द्यायचा असेल तर तो मंदिरामध्ये अर्पण करू शकता. तुम्हाला अन्नदान करायचं असलं करू शकता. आणि एकादशीच्या दिवशी पहिल्या दिवशी तरी पापमोचन एकादशीला तुम्हाला उपवास नक्की धरायचा आहे. 2 दिवस धरता आला तर खूपच चांगले. आता हे झालं पूजेविषयी की तुम्हाला श्री हरिविष्णू नारायणांची पूजा करण्याला एकादशीला महत्त्व आहे किंवा कृष्णाचे, विठ्ठलाचे, रामाची उपासना करण्याला महत्त्व आहे. आता तुम्हाला जर शक्य असेल तर भगवत कथा जी आहे, भगवत ग्रंथ आहे, त्याचं पठण तुम्ही घरच्या घरी करा किंवा जिथे चालू आहे तिथे जाऊन तुम्ही ऐका. तर भगवत ग्रंथामध्ये श्रीकृष्णाचं खूप महत्त्व दिलेलं आहे, संतांचं महत्त्व दिलेलं आहे आणि कसं निपुत्रिक ब्राह्मणला पुत्र दिलं संतांनी, एक फळ त्यांना दिलं आणि कृष्णाची उपासना सांगितली आणि विष्णूंचं महत्त्व सांगितलं, कसं त्याला संतान प्राप्त झाले वृद्ध ब्राह्मणाला, ह्याचं महत्त्व सांगितलं आहे. म्हणजे कसं पाप नष्ट केली जातात कृष्णाच्या, विष्णूच्या आणि विठ्ठल पांडुरंगाच्या उपासनेला, ह्याचं महत्त्व भगवत ग्रंथामध्ये, भगवत कथेत दिलेलं आहे. म्हणजे जेवढे आपण भक्ती आळू श्री हरी विष्णू नारायणची किंवा त्यांच्या एखाद्या रूपाची, विठ्ठलाच्या रूपातली त्यांची किंवा कृष्णाच्या रूपातली, रामाच्या रूपातली, तेवढं आपल्या पापाचं क्षालन होतं, आपण पापमुक्त होतो, पुण्याचा साठा वाढायला मदत होते. श्री हरी विष्णू नारायणचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद येतो, लक्ष्मीची देखील आपोआप प्राप्ती होते आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे संतांच्या सानिध्यामध्ये एकादशीच्या दिवशी राहावं आणि विठ्ठलाची, पांडुरंगाची, कृष्णाची, रामाची किंवा खुद्द श्री हरी विष्णू नारायणांची उपासना करावी, भक्ती करावी, पूजा करावी, त्यांचं दर्शन घ्यावं एकादशीच्या दिवशी, अन्नदान करावं किंवा तुमच्या घरच्या घरीच कुणाला तुम्हाला भोजन जर देता येत असेल ते द्यावं, मंदिरामध्ये दानधर्म करावा. असं महत्त्व आहे पापमोचन एकादशीचं किंवा कोणत्याही एकादशीचं. आता वसंत ऋतूमध्ये येणारी ही एकादशी आहे, त्यामुळे ह्यामध्ये सगळे ऋतू हा बहरदार ऋतू असल्यामुळे जास्तीत जास्त फुलं फळं येतात, धनधान्य ह्या ऋतूमध्ये वाढतं. त्यामुळे आपोआपच तुम्ही जर पापमोचन एकादशी आणि भागवत एकादशीच्या दिवशी उपासना केली श्री हरी विष्णू नारायणांची तर लक्ष्मी प्राप्त होऊन धनधान्य संपदा वाढणार आहे, पॉझिटिव्हिटी वाढणार आहे, मनातली सकारात्मकता वाढणार आहे, मन शुद्ध होणार आहे, प्रसन्न होणार आहे आणि आपल्या विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या, कृष्णाच्या, रामाच्या आणि श्री हरी विष्णू नारायणच्या भक्तीमध्ये आपल्याला भक्तीची गोडी सदैव प्राप्त होणार आहे. असं हे महत्त्व आहे पापमोचन एकादशीचं. तर तुम्ही नक्की उपवास करा, नक्की अभिषेक करा, कृष्णाचा करा, विठ्ठलाचा करा, श्रीहरी विष्णूंचा करा किंवा रामाचा अभिषेक करा, ज्याचा तुम्हाला अभिषेक करणं शक्य आहे ते करा. काहीच नसेल तर एक सुपारी तामणामध्ये मांडून त्याचा अभिषेक करा, त्याला श्रीहरी विष्णू माना आणि त्याला दूध साखर पंचामृताने पानाने अभिषेक करून तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, कृष्णाचा गायत्री मंत्र म्हणा, जो मी ऑलरेडी सांगितले. शक्य असेल तर तुम्ही नामस्मरण करा, तुळशीची माळ घेऊन कोणतंही नामस्मरण करा, कृष्णाचं, रामाचं, विठ्ठलाचं, श्रीहरी विष्णूंचं खुद्द करा किंवा जे मंत्र सांगितले मी आता ते तुम्ही म्हणा पूर्ण 108 वेळा, किंवा काहीच नाही तर श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमः शिवाय ह्याचा जप करा आणि तुम्ही सांगा श्री हरी विष्णू नारायणांना की हे नामस्मरण आपल्या चरणी रुजू करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही उद्याची पापमोचन एकादशी ही साजरी करायची आहे. श्री हरी विष्णू नारायणच्या नामामध्ये तुम्ही तल्लीन राहायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे किंवा तुम्हाला शक्य झालं तर एक नारळ घेऊन जा विष्णूंच्या मंदिरामध्ये, तिथे अर्पण करा. विष्णूंचं मंदिर नसेल तर कृष्णाच्या मंदिरात अर्पण करा.
ते विठ्ठलाच्या मंदिरात अर्पण करा, रामाच्या मंदिरामध्ये नारळ अर्पण करा, शक्य असेल तर वस्त्र, लाल वस्त्र अर्पण करा. त्याने देखील आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि श्रीहरी विष्णू नारायण आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला कृपा आशीर्वाद देतात. आणि विष्णू प्रसन्न झाले की लक्ष्मी पण आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता भागवत एकादशी मी सांगितले की ऑलरेडी वारकरी संप्रदायानुसार पार पडली जाते, ती 26 मार्चला आहे. तर त्या दिवशी देखील तुम्ही दोन्ही दिवस जाऊन विठ्ठलाचं, पांडुरंगाचं, विष्णूचं, कृष्णाचं, ज्याचं शक्य आहे त्याचं दर्शन घ्या आणि तिथे जे कीर्तन किंवा भजन चालू असेल त्यामध्ये तुम्ही सामील व्हा आणि ते ऐकण्याचा आणि तुमचं मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आपण पापमोचनी एकादशी जी आहे ती पार पाडायची आहे, उपवास करायचा आहे आणि आपल्याला पापमुक्त होण्याचा हा एकमेव चान्स आहे वर्षभरामध्ये हिंदू कॅलेंडरनुसार. तो अजिबात आपण गमवायचा नाही आहे. आणि काही शक्य नसेल, तुम्ही जॉबला जात असाल तर ॲटलिस्ट एक तुळशीचं जे पान आहे ते आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ करून कृष्णाला घरामध्ये तुम्ही वाहा किंवा एखाद्या मंदिरामध्ये जा, कृष्णाच्या, रामाच्या, विठ्ठलाच्या किंवा श्रीहरी विष्णू नारायणचं असेल तिथं जाऊन एक पान तरी तुम्ही अर्पण करा, एक फुल तरी अर्पण करा, ॲटलिस्ट नमस्कार तरी तुम्ही घेऊन या मंदिरामध्ये जाऊन. एवढं तरी तुम्ही दिवसभरामध्ये पापमोचन एकादशीच्या दिवशी करायचं आहे. आणि भागवत एकादशीच्या दिवशी पण तुम्ही फक्त जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेतलं तर खूप चांगलं होईल. हार फुलं आणि तुळशीचा हार तुळस वाहिली तर खूपच चांगलं आहे. तुळशीला खूप महत्त्व आहे, तुळस ही खूप प्रिय आहे श्रीहरी विष्णूंना, विठ्ठलाला, कृष्णाला. आणि आपल्याला माहिती की कृष्णाची जर आपण उपासना केली तर आपोआपच आपल्या घरामध्ये पण बाळकृष्ण पाळणा हल्ल्याशिवाय राहत नाही. आणि पापमोचनी एकादशीचं महत्त्व किंवा कथा पहिल्यांदा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली होती की जर पापमोचन एकादशीला उपवास धरला आणि श्रीहरी विष्णूंची उपासना केली, भक्ती केली, अभिषेक केला विष्णूंचा, विठ्ठलाचा, तर आपल्याला ब्रह्महत्येपासून आपण मुक्त होतो, पापापासून, कुठलंही पाप असेल ह्या जन्मातलं दुसऱ्या जन्मातलं त्यातून मुक्त होतं. तर असं भगवद्गीतेमध्ये खुद्द श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं आहे. आणि भगवत कथेचं पठण करा किंवा ऐका किंवा कीर्तन तरी तुम्ही ह्या दिवशी विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ऐका. तर अशा प्रकारे पापमोचन एकादशी व भागवत एकादशी आपण साजरी करूयात. आणि तुम्ही नक्की नामस्मरण करा, अभिषेक करा आणि श्रीहरी विष्णू नारायणांचा, विठ्ठलाचा, रामाचा, श्रीकृष्णाचा तुम्हाला व मला कृपा आशीर्वाद प्राप्त हो अशी मी विष्णू नारायणांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तर कशी वाटली तुम्हाला माहिती आणि काय प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की विचारा कमेंटद्वारे. इतर कुठले प्रश्न असतील ते पण विचारा. तुमचा चॅनल असेल आणि त्याचं तुम्हाला प्रमोशन करायचं असेल InfoGodSwamiAai चॅनलवर तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे पाठवा. मी नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती करेन. इतर काही प्रश्न असतील, सजेशन्स असतील ते देखील तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Now bye bye, धन्यवाद.